आमदार श्री कुणाल रोहिदास पाटील. आमदार श्री कुणाल बाबा रोहिदास पाटील. श्री कुणाल पाटील यांचा जन्म अठरा सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तरला धुळे येथे झाला. त्यांचं शिक्षण बी इन्स्ट्रुमेशन, मराठी, हिंदी, इंग्रजी व अहिराणी या भाषा त्यांना येतात. श्रीमती अश्विनी या त्यांच्या पत्नी असून त्यांना एक मुलगा व एक मुलगी आहे. व्यवसाय उद्योग हा त्यांचा व्यवसाय उद्योग असून सामाजिक कार्य ते करत असतात. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आयचे ते नेते कार्यकर्ते असून सहा धुळे ग्रामीण जिल्हा धुळे या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ते निवडून आलेले आहेत. आता त्यांचं यापूर्वीचं जे कार्य जर आपण बघितलं किंवा सध्याचं कार्य जर बघितलं तर शिवाजी विद्या प्रा प्रसारक संस्था धुळे याचे ते अध्यक्ष आहेत. शिवाय जवाहर मेडिकल फाउंडेशन धुळे याचे ते उपाध्यक्ष आहेत आणि जवाहर एज्युकेशन ट्रस्टचे ते सचिव असून मुंबईच्या जवाहर एज्युकेशन ट्रस्ट हा मुंबईचा आहे आणि ते ते सचिव आहेत आणि जवाहर सामाजिक कृतज्ञता ट्रस्ट त्याचे ते अध्यक्ष आहेत आणि जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणी धुळे त्याचे ते चेअरमन आहेत. आणि दोन हजार बारा ते दोन हजार सोळापर्यंत महाराष्ट्र राज्य कापूस उत्पादक पणन महासंघ लिमिटेड नागपूरचे ते संचालक होते. त्यानंतर धुळे जिल्हा युवक काँग्रेसचे ते अध्यक्षही होते आणि दोन हजार फेब्रुवारी दोन हजारपासून कार्याध्यक्ष आहेत ते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे. भारतीय जलसंस्कृती मंडळाच्या जलतज्ञ डॉक्टर माधवराव चितळे यांच्या हस्ते जलगौरव पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्र विधानसभेचे ते सदस्य होते, म्हणजे आमदार होते आणि दोन हजार पंधरा ते दोन हजार सतराला त्यावेळेस विमुक्त जाती व भटक्या जमाती कल्याण समितीचे ते सदस्य होते. दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीसला अंदाज समितीचे सदस्य होते आणि ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची परत फेरनिवड झालेली आहे. आता त्यांनी Germany, Switzerland, Australia, Sweden, Netherland, France, Dubai, Singapore, चीन, हाँगकाँग, भूतान, थायलंड इत्यादी देशांचा अभ्यास दौरा सरकारी खर्चाने केलेला आहे. त्यांना वाचन व सामाजिक कार्य करण्याचा छंद असून तेवीस नेहरू हाऊसिंग सोसायटी, देवपूर, धुळे येथे त्यांचं निवासस्थान असून कार्यालय तेथेच आहे. त्यानंतर तीनशे तीन Purna Worli Sagar co-op housing society सर पोच खानवाला रोड, वरळी, मुंबई येथे त्यांचं निवास आहे. आता या कुणाल पाटील यांना दोन हजार एकोणीसला जे मतदान झालं त्या मतदानचा निवडणूक निकाल कशा पद्धतीने लागला त्याची एक थोडक्यात माहिती अशी. एकूण मतदार होते या मतदारसंघामध्ये दोन लाख पंचेचाळीस हजार तीनशे सत्तेचाळीस इतके मतदान झालं आणि एकूण मतदार होते तीन लाख बहात्तर हजार नऊशे एकोणनव्वद पैकी दोन लाख पंचेचाळीस हजार तीनशे सत्तेचाळीस लोकांनी मतदान केलं आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कुणालबाबा रोहिदास पाटील यांना एक लाख पंचवीस हजार पाचशे पंच्याहत्तर इतकी मतं मिळाली. आणि मग त्यांचे जे प्रतिस्पर्धी होते श्रीमती ज्ञानज्योती पाटील या भारतीय जनता पक्षाच्या होत्या, त्यांना एक लाख अकरा हजार आणि अकरा मतं मिळाली. आणि हे साधारण चौदा हजार मतांनी हे आपले कुणाल बाबा पाटील हे निवडून आलेत आमदार यावेळेस. पण त्याबरोबर वंचित बहुजन आघाडीच्या श्री राजदीप आगळे यांनी चांगली मतं मिळवली, त्यांना चार हजार दोनशे सोळा मतं मिळाली. त्यानंतर नोटाला नोटालाही चांगली मतं मिळाली दोन हजार दोनशे अठ्ठेचाळीस आणि बहुजन समाज पार्टीला एक हजार चारशे एकाहत्तर मतं मिळाली आणि त्यांचे उमेदवार होते श्री नंदू नंदू बैसाने. आता यावेळेस काँग्रेसचे खासदार धुळ्यामधून निवडून गेलेले आहेत श्रीमती शोभा बच्छाव आणि त्यांनी जे भारतीय जनता पक्षाचे सुभाष भामरे जे मंत्री होते त्यांचा पराभव केलेला आहे. आता पण यामध्ये या पराभवामध्ये एक महत्त्वाची गोष्ट एक लक्षात घ्या की हा पराभव जरी झालेला असला भारतीय जनता पक्षाचा तरीही धुळ्यामध्ये भारतीय जनता पक्षाला जास्त मतं आहेत आणि त्या मताचा आणि इतर काही शासकीय योजनांचा, वैयक्तिक लाभाच्या योजना, बहीण लाडकी बहीण या योगडा योजना, वयोश्री सुधार योजना वगैरे, वयोश्री योजना वगैरे वगैरे ज्या योजना असतील, घरकुल योजना, या योजनांचा फायदा सध्या सत्ताधाऱ्यांना होऊ शकतो. म्हणून यावेळेस एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घडणार आहे की ही लढत ही अत्यंत तुल्यबळ अशी होणार आहे आणि यामध्ये सर्वात जास्त तीन तीन पक्षाचे कार्यकर्ते यावेळेस प्रत्येकाला सांभाळावे लागणार आहेत. म्हणजेच भारतीय जनता पक्षाबरोबर अजित पवार गट आहे आणि एकनाथ शिंदे शिवसेना हा गट पण आहे. तसेच ह्या राष्ट्रीय काँग्रेसबरोबर शरद पवार गट आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहेत. त्यामुळं यावेळेचा निकाल काय लागेल हे काही सांगता येत नाही धुळे ग्रामीणमध्ये सुद्धा. पण आमदाराचं कार्य एक, त्यांनी निवडणूक प्रचारावर केलेला खर्च दोन आणि तीन, कार्यकर्ते जर समजा त्यांची चांगली मनमिळवणी झाली किंवा त्यांच्या मनामध्ये काही किंतु राहिला नाही, त्यांचं योग्य बर्दाश्त ठेवली आणि त्यांना सन्मानाने वागवलं तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना एखाद्या पक्षाने किंवा उमेदवाराने, तर त्याचा परिणाम शक्यतो या मतदारसंघावर होणार आहे. म्हणून आता यावेळेस कोण निवडून येणार हे आज जरी सांगता येत नसलं तरी काँग्रेस येथे फार मोठी बाजी लावणार आहे आणि भाजपचा जो पराभव झालेला आहे विधान लोकसभा निवडणुकीमध्ये, तर त्याचाही बदला घेण्यासाठी ते तत्पर असणार आहे आणि धुळेमधून साधारण जास्तीत जास्त आमदाराची सीटं आणण्यासाठी ते प्रयत्नशील राहणार आहेत. तर यावेळेस हे कुणाल बाबा पाटील हे कशा पद्धतीने निवडून येतात किंवा किती मतांनी मताधिक्याने निवडून येतात हे पाहणं थोडंसं मनोरंजकच ठरणार आहे. कारण यावेळेस थोडी अटीतटीची आणि अतिशय महत्त्वाची लढाई यावेळेस होणार आहे. आमचं हे A T M new world, A T M Rajsatta हे जे चॅनल आहे हे संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात सर्वत्र चांगल्या पद्धतीने लोक बघत असतात मराठी आणि राजकीय क्षेत्रामधील ज्या महत्त्वाच्या बातम्या असतात, महत्त्वाचे जे विश्लेषण असतं, बातम्या तर प्रत्येकजण देतातच, काही चॅनलचे बातम्याचे चॅनल असतात, पण हे विश्लेषणात्मक चा चॅनल आहेत आणि राजकीय दृष्टिकोनातून कशा पद्धतीने काय घडेल हे सांगण्यासाठी देखील या चॅनलचा उपयोग होऊ शकतो. तर आपण या A T M new world या चॅनलला, ए टी एम राजसत्ता म्हणजे त्याचे तेच नाव आहे की ए टी एम राजसत्ता या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, सबस्क्राईब आणि एक कॉमेंटही करा या मतदारसंघामध्ये की हे किती मतांनी आमदार यावेळेस परत निवडून येतील किंवा किती कसे होईल या संदर्भामध्ये ही सगळी आपल्या ज्या कॉमेंट असतील त्याही अत्यंत महत्त्वाच्या ठरणार आहेत. तर आमच्या A T M new world या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि एक लाईक करून आपलं जे कॉमेंट आहे, सत्य कॉमेंट आहे, ती कॉमेंट करायला कॉमेंट करा आणि परत सांग.